साली 6 सप्टेंबर जो गोळीबार झाला, त्या गोळीबाराच्या आज 53 वर्ष पूर्ण होऊन 54 वर्ष लागले.
हां.
वास्तविक पाहता आपल्या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सुभाष अण्णा असतील, जवाहरदादा असतील, चिंबोबो असतील, ही सगळी ज्येष्ठ मंडळी त्यावेळेस एक दिलानं एक विचारानं राहिली आणि भागातील सर्वसामान्य लोकाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून नानांच्या नेतृत्वाखाली या वैरागमध्ये या कार्यक्रमस्थळी भव्य मोर्चा काढला.
नाही, कार्यक्रम चालू आहे, पण पुन्हा करतो.
परंतु मोर्चा काढत असताना नानांवर जाणून बुजून काँग्रेस सरकारने हे नेतृत्व संपलं पाहिजे यासाठी त्यांना जीवे मारण्यापर्यंत त्या सरकारनं घाट घातला होता. परंतु नीतीमध्ये काम करत असताना सर्वसामान्याच्या जीवावर, सर्वसामान्याच्या आशीर्वादामुळं एक माझी मातृतुल्य सुंदराताई या समोर आल्या आणि त्यांनी अंगावर गोळी घेतली. दुसरा प्रसंग अण्णा बातलवंडे डॉक्टरच्या तिथं घडला आणि तिसरा प्रसंग भाऊ ज्यावेळेस नानांना PSC मध्ये लागलं म्हणून नेलं त्यावेळेस तिथल्या अधिकाऱ्याने सांगितले की ट्रीटमेंट संपली आणि नानांना बाहेर पाठवा, त्यावेळेस आम्ही त्यांना गोळ्या घालणार. इतक्यापर्यंत त्या सरकारनं कार्यक्रम नियोजित केला. परंतु अधिकारी सुद्धा इतके चांगले असतील की त्या अधिकाऱ्यांनी तिथल्या मॅडम होत्या त्यांना सांगितलं की तुम्ही नानांना डिस्चार्ज देऊ नका, बाहेर काहीतरी अघटित घटना घडणार आहे. परंतु त्या मॅडमनी सुद्धा ऐकून नानांना डिस्चार्ज दिला नाही. मसाले मॅडमनी नानांना डिस्चार्ज दिला नाही, त्यावेळेस ही नाना वाचले. म्हणजे एका दिवसात 3-4 वेळेस त्यांच्यावर एवढा मोठा प्रसंग आला. परंतु नीतिमत्तेमध्ये सर्वसामान्य माणसासाठी नाना करतेत, हे सर्वसामान्य माणसासाठी करत असताना देव त्यांच्या पाठीशी राहिला, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहिले, म्हणून आज या देशाला कायदा आपल्या भागामुळं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, आशीर्वादामुळं लागला. हे अण्णा तुम्हाला आम्हाला त्यावेळेसची परिस्थिती माहीत आहे, परंतु आम्ही नुसतं इथं येतो, श्रद्धांजली वाहतो, परंतु ही श्रद्धांजली वाहताना आपण सुद्धा आपल्या तरुण दोस्तांनी लक्षात घेतलं पाहिजे की त्यावेळेची परिस्थिती काय होती.
त्यावेळेसच्या अश्रुधुराच्या कांड्या सोडल्यावर त्यावेळेसच्या लोकांची परिस्थिती काय होती, अन्नधान्याची परिस्थिती काय होती, लोकांना खायला अन्न मिळत नव्हतं, ती परिस्थिती काय होती, या मागच्या परिस्थितीचा विचार आपण या गावातील आणि भागातील सर्व माणसांनी विचार केला पाहिजे. आपण सर्वांनी एकजुटीनं, एक दिलानं, एक विचारानं राहिल्यानंतर कसलाही प्रसंग आला तरी आपल्याला कुणीही काही करू शकत नाही. तरी या 6 सप्टेंबरमध्ये, 6 सप्टेंबर या दिवशी आपण सगळ्यांनी शपथ घेऊन राहिलं पाहिजे की भागावर कुठला अन्याय होत असेल तर निश्चितपणानं आपण सगळ्या जणांनी एक दिलानं एकजुटीनं राहिल्यावर कसलाही प्रसंग आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यावर, माणसावर येणार नाही. यासाठी निश्चितपणानं डॉक्टर अहोरात्र मी आपल्या पुढे एक पाऊल राहील एवढी शपथ घेऊन यावर्षी मी आपल्या सर्वांसमोर सांगतो. आपण सर्वांनी नेहमीच असेच आशीर्वाद सहकार्य नेहमीच राहिलं पाहिजे. जेवढं जास्तीत जास्त आपण एकजुटी दाखवू, एक विचारानं राहू, आपले गटतट सगळे बाजूला ठेवून आपण सर्वांनी जेवढं एक दिलानं एक विचारानं राहील तेवढंच निश्चितपणानं या भागाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि 6 सप्टेंबर हा दिवस आपल्यासाठी कसा आहे हे आपण सर्व सामान्य माणसांनी लक्षात ठेवला पाहिजे आणि ह्या दिवसाची आठवण कायमस्वरूपी आपण राखली पाहिजे.
नेतृत्वाखाली वैराग
आणि 6 सप्टेंबर हा दिवस आपल्या सर्वांना त्यावेळेचा दिवस कसा होता आणि त्याच्यामुळं राज्याला आणि अख्ख्या देशाला जर हा कायदा लागू झाला, हा कायदा लागू होणं सोपं नाही, देशाला कायदा लागू होणंही या गोष्टी सोपं नाही, परंतु या भागाच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, आशीर्वादामुळं आपल्या देशाला कायदा चालू झाला देशाला, त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एकजुटीचा विचार केला पाहिजे आणि सर्व ज्येष्ठ मंडळीचा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणानं उद्याच्या आमच्या पिढीस तुमच्यासारख्याचं नेतृत्व मान्य करून आम्ही सर्वसामान्यासाठी रात्रीचा दिवस करून निश्चितपणानं झटल्याशिवाय राहणार नाही.
सगळे खेड्यापाड्यातले 52 खेड्यातले लोक एकत्रित आले आणि काय म्हणजे खेळण्याच्या वयात होते सगळे सगळं आम्ही त्यावेळेला अनुभवलं आणि हे लोक सगळे गोडाऊनला वैराग बसले. आणि त्यावेळच्या सरकार जगला नावाच्या अधिकाऱ्याने ते एकदम मॉब या गोळीबाराची देणगी ही आहे की या गोळीबाराने आणि या हुतात्म्याने महाराष्ट्राला एक योजना दिली, तिचं नाव आहे महाराष्ट्राची रोजगार हमी योजना. त्यावेळी.
या दिवशी मी आपल्याला शब्द देतो आणि सगळ्यांनी 2 मिनिटं उठून श्रद्धांजली व्हावं.